कौलव येथील बाळासाहेब पाटील विद्यालयाच्या वतीनं समाज प्रबोधन दिंडी. राधानगरी तालुक्यातील कौलव येथील बाळासाहेब कृष्णराव पाटील हायस्कूल या प्रशाळेच्या वतीनं कौलव गावात समाज प्रबोधन दिंडी काढण्यात आली. शालेय विद्यार्थ्यांनी कौलव गावात साक्षरता आणि वृक्षारोपण विषयक जागृती करणारे अभंग सादरीकरण केले.
बाळासाहेब पाटील हायस्कूल शाळेतील विद्यार्थी विद्यार्थिनी वारकरी मंडळींच्या पोशाखात शाळेत उपस्थित झाले. हरिनामाचा गजर करीत विठ्ठल रुक्माई प्रतिमेची दिंडी पूजन वारकरी महिला सारिका लोहार यांच्या हस्ते श्रीफळ वाढवून करण्यात आलं. यावेळी शाळेतील सर्व शिक्षक, विद्यार्थी, विद्यार्थिनी, कर्मचारी उपस्थित होते. शाळेतील मुख्याध्यापिका एस. एस. खाडे, आनंदराव चरापले, सोमनाथ जाधव, अशोक कांबळे, संतोष फुटाणे, सौ कुर्णे, कदम मॅडम, चौगले मॅडम यांच्यासह शिक्षक, कर्मचारी, विद्यार्थी दिंडीमध्ये सहभागी झालेत. शाळेच्या पटांगणातून दिंडीला सुरुवात झाली. यावेळी वृक्षारोपण, शिक्षण, भ्रूणहत्या प्रतिबंध याविषयी जागृती करणाऱ्या घोषणा देण्यात आल्या. सुजय सावंत आणि संबोधी कांबळे यांच्यासह शाळेतील विद्यार्थ्यांनी प्रबोधन दिंडी सादरीकरण केलं. कौलवगावच्या मध्यवर्ती चौकात गावकऱ्यांच्या उपस्थितीत समाज प्रबोधन केलं. समाज प्रबोधन दिंडीमध्ये कौलवमधील महिला भगिनी सहभागी झाल्या होत्या. आगळ्या वेगळ्या प्रतिकात्मक दिंडीचं सर्वत्र कौतुक केलं जात आहे. समाज प्रबोधन दिंडीसाठी कोल्हापूर आर्य समाज एज्युकेशनल इन्स्टिट्यूशनचे अध्यक्ष इंद्रजित पाटील कौलवकर, मानद सचिव अनिरुद्ध पाटील कौलवकर यांनी विद्यार्थ्यांचे कौतुक केलं. महानकार्य न्यूजसाठी आनंदा चरापले, भोगावती.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.